पार्थ पवार प्रकरण बाहेर का आलं आणि कोणी आणलं? दोन पवार एकत्रित येत आहेत आणि एकमेकांना सांभाळून घेत आहेत म्हणून अजित पवारांचा गेम केलाय का? अजित पवारांना आता हटवण्याची वेळ आली आहे का? भाजपाला अजित पवारांची गरज तसेच शिंदे यांची देखील गरज नाही. हायकमांड महाराष्ट्रातील कुबड्या हटवणार का? अजित पवारांना सांभाळता सांभाळता फडणवीसांच्या नाकात जीव आलाय का? एकीकडे देवेंद्र फडणवीस, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही, तर दुसरीकडे त्यांच्यासोबत असणाऱ्या नेत्यांमुळे ते नेहमीच अडचणीत येत आहेत का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कुणाशी युती करा पण भाजपाशी युती करू नका, सूत्राकडून मिळालेलं पवारांचं हे वाक्य नक्की काय वर्तवतं जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल एपिसोडमध्ये. दादा बस झालाय आता, दादांची विकेट पडणार का? नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहतायत Mahasagar News. 70,000 कोटीचा सिंचन घोटाळ्याची बैलगाडी भर पुरावे असणाऱ्या भाजपाने शेवटी अजित पवारांना क्लीन चिट देत महायुतीत उपमुख्यमंत्री पदावरती विराजमान केलं. पण अजित पवारांना सांभाळणं आता फडणवीसांना देखील कठीण जातंय का हे वारंवार दिसून येत आहे. सुरुवातीला वाल्मिक कराड प्रकरण, त्यातून धनंजय मुंडे यांचा राजीनामा, त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचं प्रकरण, पण शेवटी त्यांना सांभाळता सांभाळता मंत्रिपद न जाता केलेली ऍडजस्टमेंट. त्यानंतर अजित पवारांनी महिला IPS अधिकाऱ्याला धमकी दिली, त्यातूनही अजित पवारांना कसं तरी सावरण्यात आलं आणि त्यानंतर पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा, यात हे आता डोईजड होतंय का? यातच अजित पवार आणि शरद पवार यांच्यामधील असणारं सख्य हे भाजपाला कुठेतरी खुपतंय का? नुकतेच पवारांनी आपल्या कार्यक्रमात गुप्त बैठकीत मार्गदर्शन करताना सांगितलं की कुणाशी युती करा पण भाजपाला सोडून. याचा अर्थ राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट यांच्यातील अंतर्गत असणारे चांगले संबंध दिसून येतात. यानंतर धनुष्यबाण मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे वारंवार कोर्टाच्या पायऱ्या झिजवतात, पण शरद पवार मात्र कधीच आपल्या चिन्हासाठी किंवा पक्ष फोडलेल्या प्रकरणासाठी कुठेही बोलताना दिसत नाहीत. याचा अर्थ शरद पवार आणि अजित पवार यांच्यामधील असलेलं सख्य संबंध पुढे येते आणि याच संबंधामुळे पार्थ पवार यांची फाईल काढण्यात आली असावी असं बोललं जाते. मुख्यमंत्र्यांनी एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये सांगितलंय की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढणार, तरी देखील न कळत मुंबईच्या महापालिकेवरती भाजपाचा महापौर होणार हे भाजपातूनच बोललं जातं. तरी देखील शिंदेच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईक यांनी अनेक वेळा जनता दरबार घेतला आणि आपली ताकद त्या ठिकाणी निर्माण केली. त्याचबरोबर ठाण्यातील रावणाचं दहन करायचं या गणेश नाईक यांच्या वाक्यामुळे या ठिकाणी भाजपा आणि शिंदे गट यामधील असणारी मतभेदाची दरी या ठिकाणी स्पष्ट होते.
पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागामध्ये दादांचं वर्चस्व आहे, तरीही त्याच भागातील जमीन घोटाळा बाहेर काढून दादांची बदनामी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. आणि त्याचबरोबर त्याचाच अर्थ असा देखील होतो की भाजपाला अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची जागा दाखवून आपलं त्या ठिकाणी वर्चस्व निर्माण करायचं आहे. भाजपाने अजित पवारांना खूप वेळा सांभाळलं, पण आता हायकमांडकडून महाराष्ट्रातील या कुबड्या हटवल्या जातील का हे पाहणं देखील गरजेचं आहे. नुकतीच अजित पवार आणि अमित शहा यांची एक गुप्त बैठक झाली आणि त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीवरती चर्चा झाली, हे आत्ताच मिळालेल्या ब्रेकिंग न्यूजनुसार कळतंय. पण याच्यामध्ये देखील अमित शहा यांनी हे जमीन घोटाळा प्रकरण या संदर्भात या चर्चा केल्याचं दिसतंय. म्हणजे ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की यांची विकेट पडणार का किंवा जे हायकमांड आहे यांच्याबद्दल काय विचार करतं आणि ही नुकतीच झालेली बैठक कशासाठी झाली हे पाहणं देखील गरजेचं आहे. आगे आगे देखेंगे होता है क्या. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि यासारखेच विशेषात्मक प्रोग्राम आणि विश्लेषणात्मक प्रोग्राम पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.